Hello guys, welcome back to our new video आणि हॅशटॅग वर्तक परिवार चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सो गाईज, आज आम्ही जाणार आहोत गणपती पेंटिंगला. तुम्हाला तो पूर्ण व्लॉग बघायला मिळेल. कालच बोललो होतो मी व्लॉगमध्ये की तुम्हाला लवकरात लवकर पेंटिंगचा पण व्लॉग मिळेल आणि आज आम्ही त्याच्या अगोदर जाणार आहोत. आता निघालो चिरनेरला जायला, बन्सीचा आधार कार्ड काढायला. सो तिकडनं नंतर आम्ही आल्यावर जाऊ गणपती पेंटिंग करायला. तुम्ही हा व्लॉग कंटिन्यू बघत राहा. मॅक्स, वहिनी काय करता? काय हे काय खाता तुम्ही एवढे लवकर जेवायला? बंकू मग येईन, गावातच जायचंय गणपती पेंटिंगला. येशील ना आज गावात? हॅलो. गाईज, आम्ही पोचलो चिरनेरला आणि इथे आधार कार्डचा बंद आहे. हा बघा पोपट. आता रिटर्न.
त्यांना कॉल केलं तुम्ही म्हणा.
गाईज, ज्याच्यावर आता बोर्डावर नंबर आहे त्याच्यावर आम्ही कॉल केलाय. काय बघते, गेल्या वेळेस पण शनिवारी झालेलो ना,
नाही.
मग सोमवार होता. एक नंबर बंद आहे, आता दुसरा ट्राय करते.
हा ताई, आधार कार्डचा बंद आहे का?
बंद आहे ना? चाललो रिटर्न आता घरी. डी डीला घेवाला सांगितलेला पिंकी ताईला. ए या चल,
झोपला यो.
आज पेपर होता डीचा. ये लवकर. हे हळद हे बघा, शिटू चालली ह फेटा लावाला. फेटा, धोतर, शालीचा कॉन्ट्रॅक्ट शिटूच्या जवळ आहे. ज्वेलरीचा कॉन्ट्रॅक्ट आमच्या वहिनीकडे आहे. गोल्डनचा कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे आहे. हा, पाटचा कॉन्ट्रॅक्ट याच्याकडे आहे, पाटाचा कलर.
काय कुठं आहेस?
शाई तेल.
कुठला?
काल आणले वरती आहे.
ज्वेलरी चालू आहे गणपतीची. कितवा हा गणपती वहिनी?
हा यो का दहावा.
दहावा. दहा ज्वेलरी झाले, बाकी वरती आहेत. ते पॅच दाखव. आधी असा पॅच बनवायला लागते, नंतर कट करून इथं लावायचा पॉइंटवर. कंप्लीट झाल्यावर दाखवेन. आज होईल ना कंप्लीट?
नक्कीच.
हे बघा, हा इकडचा आहे.
फेटेवाल्यानी ठेवले कान करून, सगळं कान बिन फोडून ठेवलंय.
मग फेटा बघा, केला धोतर केलाय दगडूशेठ.
मस्त वाटते पण बघतो कोणता आहे?
काय काय बघत तो काय आहे?
ते बघ.
काहीच गोल्डन चालू आहे इकडं. हा बघा इकडं बेकार पाऊस आला इथं. बघा गणपती कसं थांबले. अजून पेंटिंगच्या बाकी आहेत. इकडं पण आहेत गणपती. नवीन पेंटर तयार होते आमचा. नवीन पेंटर आहे बाबा. डायरेक्ट शाय मारायला घेतली. हा, बाकी पेंटर शेला धोतर करतात. जमते काय?
जमतंय थोडं थोडं.
शाय मारून झाल्यावर राखणी करा लगेच.
अरे इथंच वरती मला तीस दिसतात.
बेचाळीस आहे तिथं.
कधी होते? हा?
कुठं होणार आहे ते? मकरांच्या दिवशी लास्ट मध्ये. सांग बाबा थांबा. मकराच्या दिवशी दोन दोन तीन दिवशी गणपती नाही, तर दोन दिवस माणूस झोपला नाही.
ठीक आहे, कापले तो बरोबर वाटलं असेल. बघू.
कारण इथं आहे बघ, अजून इथं एक अशी आहे, इथं एक अशी आहे, त्यामुळे ते
दिवशी थोडा आता खाली घालायला पाहिजे.
काय
वेळ लागतं आता तेलाचा.
शेला काय वर.
तरी नाही, स्टॅपलर मारला.
सगळं कलर सेम. ठीक आहे, चालेल. फोन करते थांब तुला मग.
खाली गुलाबी मारत आहेत. खाली सगळ्यांना मारत आहेत गुलाबी.
हे बघा, आम्हाला गोडाऊनचं चाप दिलं पनूने. हाय हाय. आम्ही आता करंजाला चाललोय. मच्छीला पेंटिंग झाली थोडीशी आहे अजून, येऊ थोड्या वेळात.
रिटर्न चाललोय.
किट्टू ऐ ऐ हसते.
आहे एक कलवा आहे, एक उरण आहे गणपतीचा लगेच.
बन्सी बघ, बन्सी बन्सी बोल.
हो चला जाऊ
कुठं आहे बन्सी? कुठं आहे बन्सी? बोल बन्सी. पांदुकली बन्सी बोल, पांदुकली बोल,
एक एक शब्द सांग.
पांदुकली बन्सी.
भाऊ मागं बसायला बरं वाटत रे, मागं बसायला
हा
टाळ्या
बरं वाटत.
मग
टाळ्या, क्लॅपिंग क्लॅपिंग कर, क्लॅपिंग कर, क्लॅपिंग.
सवय नाही गाडी चालवून, गाडी चालवायची सवय.
ना भाऊने
काय बाव भेटेल आपल्याला? बाव घरी पाहिजे काही. मी आता पोहोचलोय करंजाला. मच्छी आहे काय नाही आम्हालाच नाही माहिती. अय भेटेल आपल्याला मच्छी?
बघूया आता वाजले किती, सव्वा सात.
निवडणीची भेटली मग
भेटली तर भेटली, आपल्याला काही एक दिवस खावायचा आहे संडेला उद्या.
नंतर गणपतीचा उपवास बघूया.
आहे रास आहे, बघूया.
शंभरचा वाटा घे.
त्या कोलब्या पाहिजे हो बिर्याणीला.
हा तिकडं माकल्या कोलब्या आहेत बस. तो बघ किती मोठा हापनू हापनू काय पापलेट मोठे आहे ना कोलबी इथं. अशी पाहिजे. काय किलो ग? सातशे. सातशे.
आपण घ्यायचे किलो
किती घेतले? एक किलो.
काय बोलता?
एक छोटे तरी एक्स्ट्रा का?
हा
अय तू घेत
कोलबी कुठल्या?
ती मोठी
कोलब्या मोठ्या दोन किलो चांगला मम्मी. एक किलो घेतो ना आम्हाला. कोलबी मस्त आहे.
एक टाक म्हणून
काय घेतलास?
तुमचा झाला ना
काय नाही अजून मला कोलबी खावायची अजून.
मग घे चल, हे साफ करायला दिलं.
आम्ही कोलबी घेतली एक किलो. आई काय माकल्या घेतल्या का? ते झालेलं आहे. आपल्याला उशीर झाला यायला नाही.
हा जरा उशीर आलो आपण.
चांगला आहे बांगडा. मांदेली मस्त आहे ते.
पण दोनच डोले मोठं
पापलेटा बघ फ्रेश आहे.
दोन सौ देऊ.
चालू आता घेते कोलब्या. काय किलो आहे त्या?
पाणी किती आहे त्या? ती मोठी आहे, ती बारकी टाका.
पाणी निघला तीस ग्रॅम. बोंबील घ्या आपल्याला. कितीला ते?
शंभर सांगतात.
शंभर.
पाच सहा टाका हो.
हे बघ हे बघ काय
बोंबील स्वस्त आहे.
दा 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 हम्म साफ करायला दिली मच्छी.
झाली तिथं. आपल्या घरी सगळं करताना काला जार जाताना पण ते व्यवस्थित होतोय तिथं. आपल्या घरा खिमा होतोय का तिला धार नसते काय नसतं.
साडेपाचला आलतो, लगेच सातला घरी नाही गेलतो.
हा.
प्लस कोलब्या यो काय
कोलंबी सोलाची डबल बांगडा.
बागडा सांगला तीनशे रुपये ना अर्धा किलो तर दिलं दोनशे.
किती मावशी?
आई हसली.
तिला समजतात हॅलो हॅलो.
ए ए दुर्वा पोट कसे हलवतय? ए दुर्वा पोट कसे हलवतय? दुर्वा पोट कसे हलवते?
ए आपण
नाही तर आता बाराच्या वर असते ती.
काका
आपणच विचार करा, आपण आजारी असलो का बघतो.
आता अकरा चारशे काल.
आई आई आई
अंडा अंडा बघ अंडा.
अशी करते ना, रातभर खोकतय.
अं, जोरला करते कसं
जोर लागला ना, अशी करते ना, मग अशी खोकतय.
बस. कोणत्या दिदी आपली आहे ना? आपले आपले आपले. अटक मटक कर तिला, अटक मटक अटक मटक.
चवली चटक.
आई ती पण पा देते.
मटक मटक करते.
त्यांना अशी पोरा भेटली म्हणजे दिसला की खेळायला बरं वाटते त्यांना. दादा आई
साईड मध्ये लाव.
हे दादा ती बघ कशी करते.
पंचरंगीचा काम आहे बाबा आमच्या हित्याचा.
दाखवते हो, असा खावाचा मम्मी बघ.
हित्याशिवाय कोण करील?
नाच करते काय?
नाही नात करती. मखर पण पेंटिंग होऊन चाललंय.
तू जरा बाहेर असा कार हा मग दिलो त्याने पेटव.
ए बनू, तुझा मित्र बा चिंगमासाठी नरत होता.
नाच करते काय?
दोन आहे.
डी कानावर काय लागलाय तो?
तर त्या सूर्या मारल्या त्याने सगळं डबल डबल म्हणा सगळं या त्यांचं.
जोर दिला है बाकी
इथं लांब होत. इथं आणि इथं दोन.
दोघे.
इथं दमला.
तो आता कंप्लीट करूनच जा. Good night.